मी भरपूर जणांना बघतो जिममध्ये बायसेपचे 6-7 व्हेरिएशन करताना. बायसेप हा सर्वांचा फेवरेट मसल आहे, त्यामुळे त्याचे 6-7 व्हेरिएशन केल्याने तो लवकर ग्रो होईल असं तुम्हाला वाटत असेल तर ते चुकीचं आहे, कारण की त्यामुळे तो लवकर ग्रो नाही होणार, तर त्याच्यामध्ये मसल लॉस जास्त होईल. जर तुम्ही सिंगल मसल मारत असाल तर बायसेपचे 5 व्हेरिएशन घेतले पाहिजेत आणि जर डबल मसल मारत असाल तर बायसेपचे 3 किंवा 4 व्हेरिएशनमध्ये बायसेप पूर्ण ट्रेन होतो. तर मग आज आपण बघणार आहे की कोणते बायसेपमध्ये व्हेरिएशन घ्यायचे असतात ज्याच्यामुळे बायसेपचे तिन्ही हेड टार्गेट होतील. बायसेपमध्ये टोटल 3 सब मसल आहेत. सगळ्यात पहिला आहे तो म्हणजे शॉर्ट हेड, नंतर लॉंग हेड, नंतर मग ब्रॅकॅलिस. या तिन्ही मसलला आपण टार्गेट करणार आहे. त्याचे व्हेरिएशन कोणते आपण घ्यायचे सिंगल मसलला आणि डबल मसलला ते पण आपण आता बघणार आहे. तर सुरुवात करूया पहिल्या एक्सरसाइजने. सगळ्यात पहिली एक्सरसाइज ती बार्बेल कर्ल. तर मग वेट एवढाच घ्यायचा आहे की त्याच्यामध्ये तुमचे जर तुम्ही बिगिनर असाल तर त्याच्यामध्ये तुम्हाला 15 रेपिटेशन पहिल्या सेटला गेले पाहिजेत, नंतरच्या सेटला 12, नंतर 10, एवढाच वेट घ्यायचा आहे. काय करायचं आहे, चेस्ट अप आणि थोडी नी जे आहेत ते थोडे डाऊन करायचे, म्हणजे थोडेसे नी फोल्ड करायचे आणि त्यानंतर मग हा हाताला थोडं पुढे घेऊन पूर्ण वरती घ्यायचं, जोपर्यंत पूर्ण वरती येत नाही तोपर्यंत पूर्ण वरती घ्यायचं आहे आणि खाली सोडताना पूर्ण खाली सोडायचं आहे. ह्याचे तुम्हाला 15 व्हेरिएशन घ्यायचे आहेत. पूर्ण कंट्रोलमध्ये मारायचं आहे. काही लोक याच्यामध्ये कसे मारतात की म्हणजे पूर्ण अशी जास्त वेट घेतात आणि पूर्ण असे असे परफॉर्म करतात, तर हे असे परफॉर्म नाही करायचे, पूर्ण कंट्रोलमध्ये व्हेरिएशन मारायचे, एकदम स्लोली परफॉर्म करायचे. ही एक्सरसाइज झाल्यानंतर आपण दुसऱ्या एक्सरसाइजकडे जाणार आहे, तिचं नाव आहे इन्क्लाइन डंबेल कर्ल. ती एक्सरसाइजसुद्धा आपल्या लॉंग हेडला टार्गेट करते, तर मग आपण ती आता परफॉर्म करणार आहोत. आता दुसरी एक्सरसाइज आपली ती इन्क्लाइन डंबेल कर्ल. यामध्ये काय करायचं आहे, पूर्ण हाताला आपल्या डंबेलला आणि हाताला पूर्ण खाली सोडून जायचं आहे, म्हणजे आपली बॉडीची ही लेवल आहे ह्या लेवलपासून पूर्ण खालती आणायचं आहे आणि तो आल्यानंतर मग डंबेलला ट्विस्ट करायचं आहे. इथून ट्विस्ट केल्यानंतर मग एक सिंगल सिंगल हाताने वरती लिफ्ट करायचं आहे. 1, ह्याच्या आपल्याला टोटल 15 मारायचे, म्हणजे इकडे 15 आणि तिकडे 15, असे टोटल 15 रिपिटेशन मारायचे आहेत. हा परफॉर्म करताना एल्बो जो आहे आपला तो असा म्हणजे पुढे मागे नाही झाला पाहिजे, एकदम परफेक्ट स्टेबल एल्बो स्टेबल राहायला पाहिजे बॉडीपासून मागे, आणि मग लिफ्ट करायचं आहे पूर्ण. ही एक्सरसाइज झाल्यानंतर मग आपल्याला बायसेप शॉर्ट हेड टार्गेट करण्यासाठी एक्सरसाइज घ्यायची आहे. आता आपण परफॉर्म करणार आहे बायसेपच्या शॉर्ट हेडसाठी. जेव्हा हँड बॉडीपासून फ्रंटला येईल तेव्हा शॉर्ट हेड टार्गेट होतो आणि जेव्हा हँड बॉडीपासून बॅक जाईल तेव्हा आपला लॉंग हेड टार्गेट होतो. आता आपण मगाशी केलं तिकडे इन्क्लाइन डंबेल कर्ल, त्यामध्ये आपली हँड जो आहे बॉडीपासून मागे आलेला आहे, त्यामुळे आपला लॉंग हेड टार्गेट झालेला. आता आपल्याला शॉर्ट हेड टार्गेट करायचं आहे, त्यासाठी सगळ्यात पहिलं ह्या पुलीला खालती घ्यायचे.
वेट एवढाच घ्यायचा की ज्याच्यामध्ये आपले 15 रेपिटेशन जातील. चेस्ट अप ठेवायचं आणि हाताला बॉडीपासून पुढे घ्यायचं, त्यामुळे आपल्याला शॉर्ट हेड आपला टार्गेट होईल. याच्यामध्ये पण एकदम कंट्रोलमध्ये परफॉर्म करायचं आहे. एल्बोला जास्त झटके नाही द्यायचे, एकदम स्लोली परफॉर्म करायचं आहे. आपला एल्बो जो आहे तो असं जास्त पुढे मागे वगैरे करायचं नाही याच्यामध्ये. आता आपली चौथी एक्सरसाइज आहे bicepsसाठी, जिच्यामध्ये सुद्धा आपला शॉर्ट हेडच टार्गेट होईल. ज्याचं नाव आहे कॉन्सन्ट्रेशन कर्ल. यामध्ये काय करायचं आपल्याला डंबेल एकदम लाईट वेट घ्यायचं, जास्त हेवी घ्यायची गरज नाही याच्यामध्ये, कारण याच्यामध्ये आपण सपोर्ट देऊ नाही शकत. तर मग डंबेलला सगळ्यात पहिलं आपल्या नी जी आहे नीवरती आपल्या एल्बोला रेस्ट करायचं, म्हणजे एकदम थोडंसं पुढे सरकून आपल्या नीवरती आपल्या एल्बोला रेस्ट करायचं आहे आणि जेव्हा लिफ्ट करू तेव्हा एकदम कंट्रोलमध्ये वरती लिफ्ट करायचं आहे. ह्याच्या पण 15 रिपिटेशन करायचे, 3 सेट घ्यायचे, 15, 12, 10. जेवढं कंट्रोलमध्ये करता येईल तेवढं कंट्रोलमध्ये करायचं आहे. आणि याच्यामध्ये मसल माइंड कनेक्शन एकदम चांगला परफेक्ट ठेवायचा असतो. ह्या हाताचे 15 आणि ह्या हाताचे तसंच सेम रिपीट 15 रिपिटेशन करायचे, तेव्हा तो एक सेट कंप्लीट होईल. आता पाचवी एक्सरसाइज आपली ती हॅमर कर्ल. आता आपण हॅमर कर्ल परफॉर्म करणार आहे. त्यामध्ये काय करायचं, याच्यामध्ये पण लाईट वेटच घ्यायचं आहे. हँडला आपल्या पुढे ठेवायचं आहे. पुढे ठेवल्यानंतर मग एकदम स्लोली वरती लिफ्ट करायचं आहे. ह्याचे पण 15 रेपिटेशन रेफरन्सेस ठेवायचे, मगाशी सांगितले ते 15, 12 आणि 10. दोन्ही हाताने एकदाच लिफ्ट करायचं आहे. जर जास्तच लोड येत असेल, फेल्युअरपर्यंत घेऊन जायचं असेल तर एका हाताने लिफ्ट करू शकता. आता आपले 5 एक्सरसाइज झालेले आहेत. आता जर तुमचं सिंगल मसल चालू असेल तर त्याच्यामुळे तुम्ही हे 5 एक्सरसाइज करू शकता. तरी पण तुम्हाला एखादी एक्स्ट्रा एक्सरसाइज करायची असेल तर तुम्ही बायसेप कर्ल करू शकता, ती नंतर तुम्हाला दाखवेल. पण आता तुम्हाला ज्या मी 5 एक्सरसाइज सांगितल्या आणि जर तुम्ही डबल मसल मारत असाल तर डबल मसलला 5 एक्सरसाइज नाही करू शकत, पण त्यासाठी 3च एक्सरसाइज करायच्या. आता कोणत्या 3 एक्सरसाइज करायच्या तर मग लॉंग हेडची एक एक्सरसाइज, शॉर्ट हेडची एक आणि हॅमर लास्टला ब्रॅकॅलिसची एक एक्सरसाइज, अशा 3 एक्सरसाइज करायच्या. लॉंग हेडची तुम्ही मग पहिली सांगितली बार्बेल कर्ल, ती करू शकता. नंतर मग शॉर्ट हेडसाठी कॉन्सन्ट्रेशन कर्ल किंवा तिकडे मागे आपण बारवरती मारलेलं बायसेप कर्ल ती एक्सरसाइज घेऊ शकता आणि एंडला हॅमर, हे तीनच एक्सरसाइज डबल मसलमध्ये घ्यायच्या. 5 एक्सरसाइज झाल्यानंतर सहावी एक्सरसाइज कोणती घ्यायची? सहावी घेणं गरजेचं नाही, पण जरी पण तुम्हाला तरी घ्यायची असेल सहावी एक्सरसाइज तर मग ही तुम्ही घेऊ शकता, बायसेप रिव्हर्स कर्ल. त्याच्यामध्ये काय करायचं आहे, ही एक्सरसाइज पण ब्रॅकॅलिस मसलसाठी आहे, म्हणजे शॉर्ट हेड लॉंग हेडसाठी नाही, ब्रॅकॅलिस मसलसाठी आहे. त्याच्यामध्ये बायसेपला आपण पहिला जो परफॉर्म केला बायसेप कर्ल, त्यामध्ये आपली ही ग्रीप होती, तर आता रिव्हर्सला करायचं, म्हणजे ही ग्रीप पकडायची. ह्या ग्रीपमध्ये चेस्ट अप करायचे आणि एल्बोला थोडे बॉडीपासून थोडे पुढे मूव्ह करायचे आणि त्यानंतर मग लिफ्ट करायचे आणि एकदम स्लोली स्लोली लिफ्ट करायचं. याच्यामध्ये इंजुरी वगैरे होऊ शकते, त्यामुळे एकदम स्लोली लिफ्ट करायचं आहे आणि लाईट वेटच ठेवायचं आहे. आता मी तुम्हाला जो सांगितले 6 व्हेरिएशन, ते सगळे बिगिनर्ससाठी होते. बिगिनर्सने ते मी जे सांगितलेले सगळे 6च्या 6 व्हेरिएशन करणं गरजेचं नाही. मी तुम्हाला पहिल्याच व्हिडिओच्या स्टार्टिंगला सांगितलेलं आहे की 3 किंवा 4 किंवा 5 यामध्येच बायसेपसाठी व्हेरिएशन घ्यायचे बिगिनर्सने. तर मग आपण पूर्ण बिगिनरची सिरीज काढणार आहे. आता बायसेप मारले केलेलं आहे, नेक्स्ट व्हिडिओ आपली चेस्ट बॅक अशी पूर्ण सिरीज प्रत्येक मसलवरती करणार आहे आणि ते पण आपल्या मराठीमध्ये. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आत्ताच.